मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण ज्ञानराधा बँकेची जी शिष्टमंडळाची जी ज्ञानराधा बँकेचे जे चेअरमन आहेत सुरेश कुटे यांनी जी शिष्टमंडळासोबत जी बैठक केली सोलापूरमध्ये, त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया नेमकं सुरेश कुटे यांनी आजच्या बैठकीमध्ये काय सांगितलं आणि कुठले निर्णय घेतले आणि त्यांनी जे ज्ञानराधा जी पतसंस्था आहे, Dnyanradha credit cooperative society limited, या पतसंस्थेमध्ये जे ठेवीदारांचे जे ठेवी अडकलेले आहेत त्या ठेवीबद्दल त्यांनी काय स्पष्टीकरण दिले आणि नेमकं आता समोरचे नियोजन काय केलेलं आहे ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम सांगू इच्छितो की सुरेश कुटे यांनी जी आपल्याला एकवीस मे ही तारीख त्या तारखेवरती आता सुद्धा ते ठामच आहेत आणि त्यांचा असा विश्वास आहे की एकवीस तारखेला सर्व ठेवीदारांची ठेवी देण्यास सुरुवात होतील आणि या जे ठेवी आहेत त्या आरटीजीएस आरटीजीएस द्वारे देण्यास सुरू होणार आहेत. आणि त्यांनी असा विश्वास सुद्धा दाखवलेला आहे की ज्या ज्या ठेवीदारांनी त्यांनी ठे ज्या त्यांना त्यांनी चेक दिलेले होते, ज्यांचे टेक जे चेक आहेत ते काही दिवस अगोदरचे होते किंवा ज्या ठेवीदारांच्या ठेवी सेव्हिंग खात्यामध्ये होते त्यांनी जे बॉन्ड मोडून ज्या ठेवी सेव्हिंग खात्यामध्ये ठेवलेल्या होत्या त्यांना सुद्धा त्यांचे जे मोबदला आहे, म्हणजे ज्या ठेवी त्यांनी सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवलेल्या होत्या त्याच्या सुद्धा व्याज सुरेश कुटे यांनी देण्याचे या ठिकाणी जाहीर केलेले आहे. आणि त्यांनी असा विश्वास जाहीर केलेला आहे की एकवीस तारखेला त्यांचे जे नियोजन होणार आहे, एकवीस तारखेबद्दल काय नियोजन आहे ते सोळा तारखेला लाईव्ह येऊन परत एकदा शिष्टमंडळासोबत बैठक घेऊन ते लाईव्ह येऊन सांगणार आहेत की नेमकं एकवीस तारखेला जे ठेवी त्यांनी डिस्ट्रीब्यूट करणार आहेत त्यांचं नियोजन काय असणार आहे, ठेवी कशा कशा प्रकारे डिस्ट्रीब्यूट करणार आहेत आणि या ठेवीबाबतचं जे सविस्तर जे समोर जे नियोजन आहे ते सोळा तारखेला ते जाहीर करणार आहेत. आणि ज्यावेळेस आजची जी बैठक झाली होती सोलापूरमध्ये, त्या बैठकीमध्ये ज्ञानराधा बँकेचे जे सर्व शाखेतील जे मॅनेजर होते, जे शाखा व्यवस्थापक होते ते सुद्धा सर्व या मीटिंगला उपस्थित होते. आणि त्यांनी सुरेश कुटे यांनी जे ज्ञानराधा बँकेचे जे ही जी बैठक झालेली होती या बैठकीमध्ये जे ज्ञानराधा जी पतसंस्था आहे या पतसंस्थेमधील जे सर्व जे शाखा व्यवस्थापक आहेत, जे मॅनेजर आहेत ते सर्व या ठिकाणी उपस्थित होते. आणि ज्ञानराधा बँकेचे जे चेअरमन आहेत माननीय सुरेश कुटे यांनी भावनिक होऊन त्यांना हे सुद्धा सांगितलेलं होतं की त्यांचे जे राहिलेलं जे वेतन आहे, जे पेमेंट राहिलेलं आहे ते सुद्धा ते पूर्ण करणार आहेत. आणि ज्या ठेवीदारांच्या ज्यामध्ये ठेवी आहेत, ज्यांचे व्याज प्रलंबित आहे किंवा ज्या ठेवीदारांनी गडबड केलेली आहे, त्यांनी चेक घेतलेला आहे किंवा ज्यांनी जे बॉन्ड मोडून जे एफ डी होते त्यांचे जे बॉन्ड मोडून जे जे पैसे आहेत ते सेव्हिंग अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलेले आहे त्यांना सुद्धा त्यांच्या व्याजाचा एक एक रुपये आजच्या डेटपर्यंत ते देणार आहेत. आणि त्यांनी असं आवाहन केलेलं आहे की जे शाखा व्यवस्थापक आहेत, जे शाखा व्यवस्थापक आहेत त्यांनी त्यांचे जे मोबाईल आहेत, जे मोबाईल फोन आहेत त्यांचे जे नंबर जे बंद असतात, आता सध्या तरी जे नव्याण्णव टक्के जे शाखा व्यवस्थापक आहेत त्यांचे जे मोबाईल फोन आहेत ते बंद आहेत. सुरेश कुटे यांनी त्यांना आवाहन केलेलं आहे की जे त्यांचे जे मोबाईल आहेत ते सर्वांनी सुरू करावे आणि जो जनतेचा जो संभ्रम झालेला आहे, जे ठेवीदारांचा जो संभ्रम झालेला आहे तो संभ्रम दूर करावा आणि शाखा लवकरात लवकर सुरू करण्यात याव्या. आणि जे ठेवीदार या सध्या जे त्रस्त झालेले आहेत त्या ठेवीदारांना त्यांचा कष्टाचा एक एक रुपया त्यांनी परत देण्याचे आश्वासन या ठिकाणी दिलेले आहे. आणि यांनी जे आपल्या लढा सर्वसामान्यांचा हे जे पेज चालवतात सचिन उबाळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पड पार पडली, ज्यामध्ये जे ठेवीदार आहेत अंबड शाखेतील जे बरेचसे ठेवीदार त्या ठिकाणी बैठकीसाठी गेलेले होते. तसेच अंबड शाखेतील ठेवीदार तसेच सचिन उबाळे असेल किंवा त्यांचे शिष्टमंडळातील जे बरेचसे सहकारी असेल ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. आणि सुरेश कुटे आणि त्यांचे जे पत्नी आहेत माननीय अर्चना कुटे या सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि त्यांनी असे सांगितलेले आहेत की त्यांना जो दहा हजार कोटी रुपयाचा जो फंड उभा झालेला होता, जो फंड त्यांनी उभा केलेला आहे, त्यामधून फक्त त्यांना दोन हजार कोटी रुपये जेवढा फंड आहे तो डिस्ट्रीब्यूट करणं आहे. म्हणजे फक्त दोन हजार कोटी रुपये त्यांना ज्ञानराधा बँकेचे जे ग्राहक आहेत त्यांना देणं आहे. म्हणजे त्यांच्याकडे दहा हजार कोटी रुपये येणार आहेत. त्यामुळे त्यांना असा ठाम विश्वास आहे की जे येणाऱ्या काही काळामध्ये म्हणजे येणाऱ्या एकवीस तारखेपासून जे ठेवीदार आहेत त्यांना त्यांचे जे कष्टाचे पैसे आहेत ते सर्वांना त्यांचे परत मिळणार आहेत, असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन केले आहे. आणि त्यांनी अत्यंत भावनिक होऊन असं सांगितलेलं आहे की कोणी कुठलीही अफवा पसरू नका, सर्वांचे पैसे सुरक्षित आहेत, सर्वांना सर्वांचे पैसे मिळणार आहेत, असं याबाबत असं आवाहन त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की त्यांचे सर्वांचे एक एक रुपये ते परत देणार आहेत. आणि नुसतं एक एक रुपये परत देणार नाहीत तर व्याजासहित यामध्ये जे ज्ञानराधा पतसंस्थेचे चेअरमन आहेत सुरेश कुटे यांनी असं जाहीर केलेलं आहे की येणार एकवीस तारखेपासून सर्वांना सर्वांचे कष्टाचे जे पैसे आहेत, ज्यामध्ये जे शेतकरी कष्टकरी होते किंवा जे माजी सैनिक होते किंवा जे वेतनधारक होते, त्यांनी जे काही व्याजदराच्या आमिषाने म्हणता येईल किंवा त्यांच्या सोयीच्या अभावाने म्हणता येईल, यामध्ये त्यांनी ज्या ठेवी ठेवलेल्या होत्या किंवा बऱ्याचशा जणांनी त्यांच्या स्वतःच्या लग्नासाठी, मुलीच्या लग्नासाठी यामध्ये ज्या ठेवी ठेवलेल्या होत्या त्यांना सर्वांना त्यांच्या ठेवी परत मिळणार आहेत. आणि याबाबतचे जे सविस्तर नियोजन आहे ते सोळा तारखेला हे परत एकदा लाईव्ह येऊन जे शिष्टमंडळ आहे यांच्या समोर लाईव्ह येऊन परत ते सांगणार आहेत. आणि त्यांनी असे आवाहन सुद्धा केलेले आहे की आता सध्या शिष्टमंडळ आणि काहीतरी निवडक ग्राहक त्या ठिकाणी गेलेले होते यांच्या समोर त्यांनी मिटिंग घेऊन जाहीर केले. पण येणाऱ्या सोळा तारखेला ज्यांना त्या ठिकाणी जाऊन उपस्थित राहायचं आहे त्यांनी प्रत्येकाने जाऊन स्वतः वाटल्यास आपल्याला खात्री नसेल तर आपण स्वतः जाऊन खात्री करू शकता की सुरेश कुटे यांची पैसे डुबवण्याची भावना नाहीये. ते प्रत्येकाला त्यांचे जे प्रत्येकाचे जे पैसे आहे ते परत देण्याची त्यांनी ग्वाही या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यांनी असं आवाहन केलेलं आहे की कोणी कुठलीही गलत अफवा पसरू नका, कोणतीही खोटी अफवा पसरू नका, सर्वांना सर्वांची ठेवी वेळेत परत मिळणार आहे. आणि यानंतर जी एकवीस तारीख आहे ही तारीख टळणार नाही या ठिकाणी असे सुद्धा त्यांनी ठाम आश्वासन दिलेलं आहे. आणि जे आपले जे लढा सर्वसामान्यांचा हे जे पेज चालवतात सचिन उबाळे यांनी सचिन उबाळेने सुद्धा जाहीर केलेलं आहे की यांची पैसे डुबवण्याची कोणतीही मानसिकता नाहीये. आणि यांनी हे सर्व जे आपल्या पत्नीसमोर ज्या आपल्या त्या कटू कुटे ग्रुपच्या ज्या संचालिका आहेत माननीय अर्चना कुटे यांच्या समोर आणि शिष्टमंडळासमोर यांनी हे जाहीर केलेलं आहे. त्यांची पैसे बुडवण्याची कुठलीही मानसिकता नाहीये. ते सर्वांचे सर्वांचे जे फंड आहे ते नक्कीच परत देणार आहेत. याबाबतची कुठलीही शंका दुशंका आता मनात बाळग बाळगता कामा नाही आणि सर्वांना सर्वांचे ठेवी जे आहेत त्या नक्कीच परत मिळणार आहेत. आणि राहिला प्रश्न ज्या ठेवीदारांचे ज्यामध्ये व्याज होतं, ज्या ठेवीदारांचे ज्यामध्ये बॉन्ड होते, एफड्या होत्या, त्यांनी असे आवाहन केलेले आहे की the Kute group आहे भरभक्कमपणे जे ज्या ठेवीदारांच्या पाठीमागे उभा आहे आणि कोणी कुठलेही गलत पाऊल उचललं नाहीये किंवा कोणी कुठलेही. सुरेश कुटे यांनी असे जाहीर केलेले आहे की येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये, म्हणजे श- शक्यतो सोळा तारखेला किंवा सोळा तारखेच्या नंतर ज्या सर्व शाखा आहेत, त्यांचे जे बावन्न पेक्षा जास्त शाखा आहेत, त्या सर्व शाखा व्यवस्थित सुरळीतपणे सुरू होणार आहे आणि यामध्ये जे आरटीजीएस फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा व्यवस्थित सुरू होणार आहे आणि जे सर्वांचे ठेवीदारांचे जे पैसे आहेत यामध्ये ते सर्वांना आरटीजीएस द्वारेच मिळणार आहेत. त्यासाठी आपल्याकडे एक नॅशनलाइज बँकेचं वैध जे पासबुक आहे ते असणं आवश्यक आहे. तर सर्वांना हीच विनंती आहे की नॅशनलाइज बँकेचं वैध पासबुक पासबुक आणि जो आरटीजीएस फॉर्म आहे तो सुद्धा लवकरात लवकर आपल्यापाशी घेऊन ठेवा, जेणेकरून बँक सुरू झाल्यानंतर आपली जास्त धावपळ होणार नाही आणि आपल्याला जे सर्वांचे ठेवी आहेत त्या वेळेत परत मिळतील. तसेच जी सोळा तारखेला जी बैठक होणार आहे त्यामध्ये पुढील नियोजन ते आपल्याला जाहीर करणार आहे. ते मी सुद्धा आपल्या चॅनलवरती सांगण्यात येईल की नेमकं पुढचं नियोजन काय असणार आहे. तो त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला असलेला बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा, जेणेकरून जी येणारी नवीन माहिती आहे ती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. जर काही नवीन अपडेट आली तर मी सर्वात अगोदर आपल्यापर्यंत घेऊन येत असतो.